नमस्कार, MVW news मध्ये आपलं स्वागत आहे. शेवगाव तालुक्यातील मजलेशहर गावामध्ये एक आगळा वेगळा कार्यक्रम करण्यात आला. तो कार्यक्रम म्हणजे सर्व धर्म समभाव. हा कार्यक्रम मजलेशहर गावचे बाजार कमिटीचे अध्यक्ष पांडुरंगजी मोटे यांनी हा कार्यक्रम घडवून आणला. या कार्यक्रम करण्याचा उद्देश असा की 150 वर्ष भारत देशावरती, आपल्या देशावरती इंग्रजांनी राज्य केलं आणि या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देणारे भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, राजगुरू सुखदेव यांनी अथक प्रयत्न करून प्राणाची बाजी लावून आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. आणि त्यांचा एक उद्देश असा होता की आपण सर्व एक आहोत आणि एकत्रित येऊन देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. हा आदर्श समोर ठेवून पांडुरंग मोटे यांनी सर्व धर्म समभाव, सर्व जाती धर्मातील नागरिकांना एकत्र केलं, सर्व जातींना एकत्र केलं. त्यामध्ये ख्रिश्चन असतील, बौद्ध असतील, वारकरी संप्रदाय असतील, हिंदू असतील, सर्वांना एकत्र करून हा कार्यक्रम घडवून आणलाय. तर पाहूया त्या कार्यक्रमाची एक झलक.
जिजाऊंच्या संस्कारांचा, शिवरायांच्या विचारांचा आणि शाहूंच्या पराक्रमाचा साक्षीदार म्हणजे माझा महाराष्ट्र. शाहूच्या पुरोगामी लढ्यांचा, बाबासाहेबांच्या लेखणीचा, अण्णाभाऊ साठेच्या लोककलेचा आणि महात्मा ज्योतिबा फुलेच्या क्रांतीचा वारसदार म्हणजे माझा महाराष्ट्र.
बाई जेवल पोटभर भीम आवडीन बाई बाई नादान भाकर.
येथे कुणी ना उरिला.
माता पुजा गेल्या उतराली
सर्व धर्म समभाव हा जो कार्यक्रम आपण घडवून आणला आणि हा सक्सेस झाला, मला याच्यावर खूप आनंद झाला आहे. इथून पुढं गेल्या 40 वर्षापासून गावात बाजार भरत नव्हता, गावाला ज्या सुविधा नव्हत्या त्या आपण घडवून आणल्या. गावाने मला खूप साथ दिली, त्याच्यात मला खूप आनंद होत आहे. इथून पुढं अशीच मला गावाने साथ द्यावा, मी अजून गावाचा विकास करण्याच्या मार्गावर प्रयत्न करीन.
आताच आपण बघितलं की किती सुंदर अशा प्रकारे सर्व धर्म समभाव हा जो कार्यक्रम करण्यात आला आणि या कार्यक्रमामध्ये सर्व भजन मंडळींनी सहभाग नोंदवला आणि सुंदर अशा प्रकारची भजनं त्यांनी गायली आणि हा आदर्श आपण घेतला पाहिजे. आणि आपल्या विभागामध्ये, आपल्या देशामध्ये असे कार्यक्रम जर झाले तर नक्कीच कर्मवीरांचं, देशवीरांचं स्वप्न साकार झाल्याशिवाय राहणार नाही. हा आदर्श आपण घेणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पैलवान, MVW news, Majleshahar, Ahmednagar.